लोकसभेच्या आगामी निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना काल जारी झाली. या पार्श्वभूमीवर देशभरात विविध पक्षांचं जागा वाटप तसंच राजकीय हालचालींना वेग आला आहे. दुसऱ्या टप्प्यात 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 88 जागांवर 26 एप्रिलला मतदान होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या 8 जागांसह आसाम, बिहार, छत्तीसगड, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, मणिपूर, राजस्थान, त्रिपुरा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीरमधल्या जागांचा समावेश आहे. तामिळनाडूत डीएमके आणि एआयडीएमके या पक्षानं भाजपाचे उमेदवार के अन्नामलाई यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे. कोईम्बतूर इथून निवडणूक लढवणारे भाजपाचे उमेदवार के अन्नामलाई यांनी आपला अर्ज न्यायिक स्टॅम्प पेपरवर करण्याऐवजी कोर्ट फी स्टॅम्पवर केल्याचा आरोप या पक्षांनी केला आहे. तसंच निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार अर्ज भरण्यासाठी उमेदवारासोबत केवळ 5 लोक येणं अपेक्षित आहे. मात्र अन्नामलाई 50 लोकांसोबत आल्याचंही त्यांनी सांगितलं. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली काल ओदिसा आणि पंजाबमधील संभाव्य उमेदवारासंदर्भात चर्चा करण्यासाठी काल रात्री उशिरा पक्ष कार्यालयात गाभा समितीची बैठक झाली. बैठकीला पक्षाचे महासचिव BL Santosh, दोन्ही राज्यांचे प्रभारी आणि प्रदेशाध्यक्ष तसंच नेते उपस्थित होते. या दोन्ही राज्यात भाजपा स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे. ओदिसात BJD आणि पंजाबमध्ये अकाली दलासोबत भाजपाची युती होऊ शकली नाही. गाभा समितीच्या बैठकीनंतर आता केंद्रीय निवडणूक आयोगाच्या बैठकीनंतर उमेदवारांच्या नावांवर शिक्कामोर्तब केलं जाईल. तर बिहारमध्ये महायुतीचं जागा वाटप आज जाहीर करण्यात आलं. यानुसार राष्ट्रीय जनता दल 29 जागांवर निवडणूक लढवणार असून काँग्रेस 9 तर डावे पक्ष 5 जागा लढवणार आहेत. या संदर्भातली औपचारिक घोषणा आज करण्यात येईल.